अहमदनगर तालुक्यातील नांदगाव येथे बाबीर बाबा महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा पडला आणि ही यात्रा 2 दिवसांची असते. इथे हजारो धनगर बांधव मोठ्या संख्येने सहभाग घेता व 50 वर्षांची श्रद्धेची परंपरा या यात्रेत असल्यामुळे अनेक धनगर बांधव आपली कामधंदे सोडून या यात्रेला अवश्य हजेरी लावता. याचा रिपोर्ट घेतला आहेत आमचे अहमदनगर प्रतिनिधी रावसाहेब वरपे यांनी.
सांगा बरं.
हा.
बाबीर बाबा यात्रा उत्सव श्रावणी सप्ताह असल्यामुळे कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी भव्यदिव्य होत असतो. काल 28/8/2024 रोजी पालखी सोहळा झाला. आज 29/8/2024 रोजी देवाची कार्यक्रमाची सांगता होणार आहे. हे कार्यक्रम महंत बोजीदादा आयलाजी पुणेकर व उमादाते आयलाजी पुणेकर यांच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षी या ठिकाणी पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी अवजारून गावातील मंडळी, सगळे सोयरे, भक्तगण सर्व या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित राहतात आणि हा कार्यक्रम असाच चालू राहावं हीच बाबीरदेव चरणी आमची प्रार्थना आहे.
किती वर्ष आहे? वर्ष किती आहे?
आमचा दरवर्षी चालू असतो.
वर्ष किती आहे?
एक 50 वर्षापासून ही परंपरा चालू आहे. दादांच्या आशीर्वादाने चालू कार्य आहे.
कुठली अडचणीतली असते त्याची अडचण दूर व्हायल्याशिवाय राहत नाही. असा हा देवाचं बाबीर बाबाचं सत्व आहे. जय बाबीर.
जय बाबा. जय बाबा.